माळेगांव यात्रा 2024-25 आढावा बैठक संपन्न. यावेळी नांदेडचे खासदार रविंद्र चव्हाण आणि लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी नांदेड प्रशासनाला दिल्या विविध सूचना. माळेगावची यात्रा 29 डिसेंबर 2024 या रोजी देवस्वारीने सुरुवात होणार आहे. 30 डिसेंबरला पशु प्रदर्शन, कुस्ती बच्चे भव्य दंगल होणार आहे. 1 जानेवारीला पारंपरिक कला महोत्सव, विविध स्पर्धेचे बक्षीस वितरण आणि 2 जानेवारीला लावणी महोत्सव होणार आहे आणि 3 जानेवारी 2025ला शंकरपाटाचे आयोजन करणार आहेत. तर चला तर जाणून घेऊया या आढावा बैठकीत या दोन्ही मान्यवरांनी काय प्रशासनाला सूचना दिल्या. समता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया.
आपण इथं बऱ्याच गोष्टीवर चर्चा केलं, बऱ्याच अधिकाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या विभागाचा आढावा घेतला, काय कामं केली, काय राहिली, काय व्हायची आहेत. त्याच्यात मला वाटतं प्रामुख्याने एक 3-4 महत्वाचे मुद्दे या ठिकाणी आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो लाईटचा आहे, इथं आताच उल्लेख केला की बाबा लाईटचे फोकस आपल्याला या ठिकाणी लावले पाहिजे. मी आता जिल्हाधिकारी महोदयाशी चर्चा केली आणि आपण दरवर्षी लाईटचे फोकस लावतो. त्याच्यामध्ये सर आपल्याला जर एक टेंडरिंग सिस्टम करता आली आणि एक चांगल्या दर्जाचं सोलार सिस्टमवर चालणारे जे लाईट असतील किंवा आपल्या काही चालणारे आपल्या लाईट याच्यावर लाईट असतील, ते आपल्याला हायमास टावर जर या ठिकाणी उभारता आले तर हायमास टावरचं काय होईल, प्रकाश हा सर्व दूर जाईल आणि आपल्याला कुठेही कोणता यात्रेकरू जर फिरत असेल तर त्या ठिकाणी त्याला प्रकाशासाठी सोयीस्कर जाईल.
सजेशनचा सन्मान योग्य पद्धतीनं व्हावा आणि सगळ्या ज्या त्यांच्या रिक्वायरमेंट आहेत त्या चांगल्या पद्धतीनं पूर्ण करून ही यात्रा सक्सेसफुल करण्यासाठी सर्व स्तरावर आपण सर्वजण मिळून मदत करावी असं एक आवाहन मी या निमित्तानं अधिकाऱ्यांना आणि प्रशासनाला करतो. गावकऱ्यांना सुद्धा म्हणजे ह्या एक आपलं वैभव पारंपरिकरित्या चालत आलेला आहे. माळेगावची यात्रा आम्ही सुद्धा लहानपणापासून फक्त ऐकत आलेलो आहोत आणि या माळेगावच्या यात्रेमध्ये या भागाचा खासदार म्हणून सहभागी होण्याचं सौभाग्य या निमित्तानं आम्हाला मिळतं, हे सुद्धा आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि या माळेगावच्या यात्रेमध्ये सगळ्या दृष्टीने त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आपण कसलीही काळजी न करता तुमच्या मागण्या आमच्यापर्यंत द्या. आम्ही प्रशासनाच्या माध्यमातून आणि आमच्या परीनं ज्या शक्य आहे त्या सगळ्या पूर्तता करण्याचा प्रामाणिक प्रयत्न नक्कीच करू. जसं सल्ला म्हणजे सजेशन जसं वाघमारे साहेबांकडनं आलं की आणि ग्रामपंचायतच्या वतीनं आलं की आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांचं स्मारक इथं झालं पाहिजे आणि विलासरावजी देशमुख हे आपल्या सगळ्या परिसराचेच नाही अख्ख्या महाराष्ट्राचे एक म्हणजे दिशादर्शक मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि देशमुख कुटुंबियांचं हे ग्राम हे तुमचं म्हणजे खंडोबाचं मंदिर हे त्यांचं पारंपरिक कुलदैवत राहिलेलं आहे. तर त्यांच्या